Public provident fund PPF, संयमातून घडणारं सुरक्षित भविष्य. आज थोडा संयम ठेवला तर उद्याचं आयुष्य निश्चित होऊ शकतं. पण प्रश्न एकच, कोणती योजना खरंच विश्वासार्ह आहे? उत्तर अनेक वर्षांपासून एकच आहे. Public provident fund म्हणजेच PPF. भारतातील सर्वात लोकप्रिय आणि सुरक्षित दीर्घकालीन गुंतवणूक योजनांपैकी PPF आजही पहिल्या क्रमांकावर आहे. PPF योजनेचा लॉक इन कालावधी 15 वर्षांचा असतो. ही गोष्ट ऐकायला जरी मोठी वाटली तरी दीर्घकाळासाठी संपत्ती निर्माण करण्यासाठी हा कालावधी तिची खरी ताकद आहे. या योजनेत मिळणाऱ्या परताव्याला सरकारची हमी असल्यामुळे जोखीम जवळजवळ शून्य असते. बाजार कोसळो वा चढो, PPF वर त्याचा कोणताही परिणाम होत नाही. या योजनेचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे पूर्ण करमुक्तता. गुंतवलेली रक्कम, त्यावर मिळणारे व्याज आणि परिपक्वतेवेळी मिळणारी अंतिम रक्कम, सगळं काही करमुक्त असतं. त्यामुळे PPF ही बचतीसोबत कर नियोजनासाठीही एक उत्कृष्ट योजना ठरते. 15 वर्षानंतरही खाते बंद करावंच लागतं असं नाही. गरज असल्यास 5 वर्षांच्या टप्प्यात ते वाढवण्याची मुभा मिळते. निवृत्तीसाठी निधी उभारणं, दीर्घकालीन आर्थिक शिस्त लावणं आणि सुरक्षित संपत्ती निर्माण करणं या तिन्ही गोष्टींसाठी PPF सर्वोत्तम पर्याय आहे. भारत सरकारच्या इंडिया पोस्ट मार्फत उपलब्ध असलेली ही योजना म्हणजे संयम, शिस्त आणि सुरक्षित भविष्याची खात्री आहे.